हाय फ्रेंड्स, तर आज ना आपण बघणार आहोत होळीसाठी काही सिम्पल hacks आपण बघणार आहोत. होळी खेळायच्या आधी आणि खेळल्यानंतर काय फॉलो करायला पाहिजे, म्हणजे मग आपली स्किन खराब होणार नाही, हेअर्स खराब होणार नाही. तर त्यासाठी आपण सिम्पल टिप्स आणि ट्रिक्स आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओ कंप्लीट लास्टपर्यंत बघा. चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन आहे त्यावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करीन त्याच्या फर्स्ट नोटिफिकेशन्स तुम्हाला नेहमीच मिळतील. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर फर्स्ट आपल्याला काय करायचं आहे, होळीसाठी कलर्स आहे ना, सेफ कलर्सच यूज करायचे आहेत. होळीसाठी नॅचरल कलर्स किंवा हर्बल कलर्स जे मिळतात मार्केटमध्ये, ऑर्गॅनिक कलर्स, तेच यूज करायचे आहेत. आर्टिफिशियल कलर्स अजिबात यूज नका करू, कारण की आर्टिफिशियल कलर्सने आहे ना खूप प्रॉब्लेम्स होतात स्किन्सला वगैरे, आणि आर्टिफिशियल कलर्स तेवढे सेफ पण नसतात. तर नॅचरल कलर्सच यूज करा. आणि नॅचरल कलर्स कसे ते थोडेसे सॉफ्ट पण असतात. तुम्ही जर हात लावलं तर तुम्हाला लक्षात येईल खूप असे सॉफ्ट असतात. त्याच्यात थोडंसं स्टार्च वगैरे ॲड करतात, त्यामुळे ते थोडेसे सॉफ्ट असतात, रफ नसतात. आणि आर्टिफिशियल कलर्सचं काय होतं की आर्टिफिशियल कलर्स ना थोडेसे रफ असतात. तुम्ही जर हात लावला तर थोडेसे ते खरखरीत असतात, तेवढे ते सॉफ्ट नसतात. पावडर फॉर्ममध्ये, एकदम फाईन पावडर फॉर्ममध्ये आपले ऑर्गॅनिक कलर्सच असतात. ठीक आहे, आर्टिफिशियल कलर तेवढे एकदम फाईन पावडर फॉर्ममध्ये नसतात. तर असं तुम्ही डिफरन्शिएट करू शकतात की कोणते नॅचरल कलर्स आहे आणि कोणते आर्टिफिशियल कलर्स आहेत. होळीच्या कलरनी ना आपली स्किन पण खराब होते, ड्राय होते, म्हणून आहे ना होळी खेळायच्या आधी आहे ना तुम्ही छानपैकी तेल लावा, चेहऱ्यावर लावा, हाताला लावा, पायालासुद्धा लावा. म्हणजे मग काय होईल माहिती आहे, जरी तुमच्या चेहऱ्यावर कोणी कलर लावला होळीचा तरीसुद्धा तो कलर राहत नाही जास्त वेळ, तो निघून जातो, कारण की आपण आधीच तेल लावलेलं आहे चेहऱ्यावर, म्हणून मग तो राहत नाही. नाही तर मग ते तेल जर तुम्ही लावलं नसेल किंवा कोणतंही तुम्ही मॉइश्चरायझर वगैरे पण लावू शकता, छानपैकी असं मॉइश्चराईज करा तुमचं फेस वगैरे. मग जर तुम्ही तेल लावलं ना तर जास्त तुम्हाला तो कलर काढायसाठी जास्त मेहनत लागणार नाही, लगेचच तो कलर निघतो. कपडे चूज करताना असे चूज करा की जे पूर्ण तुमच्या बॉडीला कवर करतील किंवा तुम्हाला कलर कमी लागेल असे कपडे चूज करा. म्हणजे लाँग स्लीव्हचे वगैरे जर तुम्ही कपडे घातले तर तुम्हाला कलर हाताला वगैरे कमी लागेल, तर असे कपडे तुम्ही चूज करा. एस्पेशली लहान मुलांचे कपडे चूज करताना लाँग स्लीव्हचेच कपडे त्यांना घाला, म्हणजे मग त्यांना तो कलर जास्त लागणारही नाही आणि मग ते स्किन त्यांची बर्न वगैरे होणार नाही, इरिटेशन वगैरे त्यांना त्या कलर्सनी अजिबात होणार नाही.
होळी खेळल्यानंतर तुम्ही बघितलं असेल तुमचे नेल्स पण खराब होतात, कलरनी ते सगळे ब्लॅक ब्लॅक होतात, ड्राय होतात. तर मग तुम्ही आहे ना होळी खेळायच्या आधी आहे ना छानपैकी नेलपेंट लावा. Nail paint double coat triple coat असं लावा, म्हणजे मग नेल्स अजिबात खराब होणार नाही आणि तो कलर अजिबात त्या तुमच्या नखांवर राहणार नाही. आता सध्या बरेच जण तरी ऑर्गॅनिक कलर्स किंवा इको फ्रेंडली कलर्स यूज करतात, पण तरी काही जणं थोडेसे लो क्वालिटीचे कलर्स वगैरे यूज करतात आणि मग त्याच्याने काय होतं की जर ते कलर आपल्या फेसला वगैरे किंवा हेअर्सला वगैरे कोणी लावले तर आपली स्किन खराब होते, आपले केस खराब होतात. तर म्हणून होळी खेळायच्या आधी आहे ना केसांना खूप छान असं तेल लावा. तेल लावायचं, तेल लावलं ना तर केसांमध्ये तो कलर राहत नाही. म्हणजे होळी खेळल्यानंतर जर तुम्ही हेअर वॉश केला तर जेवढा तो केसांमध्ये कलर टाकला असेल ना तो सगळा निघून जातो, अजिबात राहत नाही आणि तुमचं स्काल्प पण खराब होत नाही. म्हणून छान असं तेल लावायचं होळी खेळायच्या आधी. नाही तर मग ड्राय हेअर्सनी जर तुम्ही होळी खेळायला गेलात ना तर मग त्या कलर्सनी ना अजून तुमचे हेअर्स ड्राय होतात, अजून मग खूप खराब होतात आणि तो कलर तसाच राहतो, निघत नाही. नेक्स्ट डे ऑफिसला जायचं आहे किंवा स्कूलला जायचं आहे, मग ते खराब वाटतं केसांमध्ये तो कलर आणि किती हेअर वॉश केला तरी पटकन मग तो कलर निघत नाही. म्हणून होळी खेळायच्या आधी केसांना छान असं तेल लावा, म्हणजे मग तो कलर अजिबात राहणार नाही आणि मग त्या कलरचा काही साईड इफेक्ट वगैरे पण होणार नाही. तर हे होते टिप्स आणि ट्रिक्स होळीसाठी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Till then bye.